भिवंडी शहर परिसरात असलेल्या ठाकराचा पाडा येथील एका भंगार गोदामाला लागलेल्या भीषण आगीत गोदाम व नजीक असलेल्या वाहन पार्किंगमधील अनेक वाहनांना झळ लागल्याने वाहन व मालमत्तेचे जळून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अग्निशमक दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेऊन चार तास पाण्याचा मारा करीत ही आग आटोक्यात आणून विझवली आहे. या संदर्भात पोलिसांनी नोंद घेऊन चौकशी तपास सुरू केला आहे. भिवंडी तालुक्यातील ठाकराचा पाडा येथील रस्त्यालगत एका मोकळ्या जागेत भंगार साठवणुकीचे गोदाम असून गुरुवारी दुपारी साडेचार वाजताच्या सुमारास येथे अचानक आग लागली. या आगीत भंगार गोदामात साठवलेले काही रासायनिक द्रव्ये व केमिकल जळत असल्याने ही आग झपाट्याने पसरत नजीकच असलेल्या वाहनतळपर्यंत पोहोचली. या घटनेची माहिती मिळताच भिवंडी पालिकेचे एक अग्निशामक दलाच्या जवानांनी घटनास्थळी दाखल झाली, परंतु तोपर्यंत या आगीने रौद्ररूप धारण केल्याने ही भीषण आग पसरत गेली. सदर आग जवळील बंगल्यापर्यंत गेल्याने तेथील रहिवासी नागरिकांना सुरक्षित बाहेर काढले व त्यानंतर मोकळ्या जागेत उभी असलेले वाहन उचलून बाजूला काढण्याचा प्रयत्न केला. मात्र भीषण आगीत एक जीप, दोन ट्रक, चार दुचाकी आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्या आहेत. या कशामुळे लागली याबाबत माहिती मिळाली नसून पोलिसांनी या आगीची नोंद घेऊन चौकशी सुरू केली आहे.